नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत भाजक्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मसाला बनवणार आहोत. जर चिवडा मसाला नसेल तर आपण ह्याला इन्स्टंट असा मसाला तयार करून आपण हा चिवडा बनवणार आहोत. तर इथं बडीशेप, जिरं, काळं मीठ, धने, काळी मिरी, लाल मिरची पावडर असं घेतलं आहे मी. आणि काजू घेतले आहेत, डाळवं घेतलं आहे आणि साखर घेतली आहे दोन चमचे, कढीपत्ता घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि इथे मी शेंगदाणेसुद्धा घेतले आहेत. तर हे अर्धा किलो भाजक्या पोह्यांसाठी आपण हे पाहतोय. तर इथं मी एक वाटी असं शेंगदाणे घेतले आहेत, कारण पोह्या आपण शेंगदाणे तळून घेऊया मध्यम ते हाय हीटवर. तर शेंगदाणे एक वाटी आहेत, आपण तळून घेत आहोत. त्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे शेंगदाणे लवकरच तळून होतात आणि चटचट उडत नाहीत आणि आतमध्ये ओलसरपणा पण राहत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. जास्त लालसर नाही होऊ द्यायचे, कारण तळल्यानंतर सुद्धा त्याची प्रोसेस असते तळण्याची, मग काळे पडतात आणि कडू लागते शेंगदाणे. डाळवं अगोदरच भाजलेलं असतं. डाळवे एक मिनिटातच आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे, कारण अगोदरच भाजलेले असतात हे डाळवे, मग करपतात, म्हणून अगोदरच आपण थोडंसं फक्त फ्राय करून घ्यायचं आहे, कलर चेंज नाही करायचा. तर भाजक्या पोह्यांमध्येच टाकून घेतले आहेत आपण डाळवे. तर इथं आता मी काजू घेतले आहेत. काजूसुद्धा सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत, जास्त लालसर होऊ नाही द्यायचे. काजू टाकले नाही तरी चालेल. तर इथं हलका लालसर कलर आला आहे काजूला आणि आपण भाजक्या पोह्यांमध्येच काढून घेतले आहेत. तर आता इथं पातळ कापून घेतलेले खोबऱ्याचे काप आहेत, सुक्या खोबऱ्याचे. तर हे पण आपण चांगले तळून घेऊया. खोबरे जास्त चांगलं तळून घ्यायचं. खोबऱ्याचे काप तळताना थोडा वेळ लागतो, पण खोबरे चांगले खोबऱ्याचे काप छान असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत. आता मिरची तळून घेऊया, हिरवी मिरची. हिरवी मिरचीला मधून कट मारला आहे, तर ही मिरचीसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे आपल्याला, कारण चिवडा नरम पडू शकतो मिरचीमुळे. मिरची जर आपली कुरकुरीत छान तळून नाही झाली तर. तर ह्या पद्धतीने मिरची छान असे तळून घ्यायची आहे. थोडा वेळ जास्त लागतो मिरचीला आणि खोबऱ्याच्या कापला, तर पेशन्स ठेवून आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे तेलामध्ये.
तर ह्या पद्धतीने छान असे क्रिस्पी होईपर्यंतच तळून घ्यायचे आहे आपल्याला, कुरकुरीत होईपर्यंत. आणि साईडलाच मिरची ठेवायची, म्हणजे काय होईल, नरम जरी असेल तरी आपल्याला नंतर अजून एकदा तळता येईल. तर कढीपत्ता आपण चांगला असं तळून घेतला आहे. कढीपत्ता धुवून पाण्यातून चाळणीत ठेवायचा आणि थोडासा पुसून तळून घ्यायचा, म्हणजे काय होतं तेलात तडतड आवाज येत नाही. तर छान असा कुरकुरीत कढीपत्ता तळून घेतला आहे. आता हे आपण बेदाणे टाकले आहेत थोडेसे, तर ऑप्शनल आहे, नाही टाकले तरीही चालेल मनुके. तर हे सगळ्या आपण गोष्टी भाजक्या पोह्यांमध्येच टाकल्या आहेत. तर आता मसाला बनवून घेऊया. धने एक ते दोन चमचे टाकायचे आहेत आपल्याला. बडीशेप दोन चमचे टाकले आहे आणि जिरं एक चमचा टाकायचा आहे. जिरं टाकून घेतलं आहे. आता आपण यामध्ये काळं मीठ टाकूया, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि काळी मिरी टाकूया, दहा ते पंधरा आहेत काळी मिरी. लाल मिरची पावडर आहे, बेडगी लाल मिरची पावडर एक ते दोन चमचे टाकायचे आहे. साखर टाकली आहे दोन मोठे चमचे. तर मीठ आपलं साधं टाकलं आहे आणि मिक्सरमध्ये छान अशी बारीक पावडर करून घेतली आहे. ह्या पद्धतीने आपला चिवडा मसाला तयार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही चिवडा मसाला घरीच तयार करून चिवडा बनवू शकता. तर इथं मी आपण तळलेलेच तेल घेतले आहे दोन वाट्या असं, आणि लसूण टाकलं आहे ठेचून. लसूण चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, नंतरच चिवडा मसाला टाकायचा आहे. यामध्ये आपण बनवलेला चिवडा मसाला टाकला आहे. तुम्ही जर दुकानातून आणला असेल तरी तो सुद्धा तुम्ही टाकू शकता ह्या ठिकाणी. तर चव छान येते ह्या चिवडा मसाल्याने सुद्धा. आणि हा मसाला सगळा आपण टाकून घेतला आहे भाजक्या पोह्यांवर. आणि तळलेल्या वस्तूसुद्धा आता आपण छान अशा मिक्स करून घेतोय. छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला भाजक्या पोह्यांना लागतो ह्या पद्धतीने. थोडा गरम असेल तर उलटण्याने, नाहीतर हाताने तुम्ही मिक्स करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं, थोडा वेळ लागेल पण मिक्स करून घ्यायचं. या सगळ्या वस्तू आपण छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत ह्या भाजक्या पोह्यांमध्ये. आणि छान मिक्स झाल्यावर मसाला हाताने चोळून घ्यायचा आणि गॅसवर मध्यम ते लहान आचेवर आपल्याला हा चिवडा कुरकुरीत होईपर्यंत ठेवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला मध्यम ते लहान आचेवर हा भाजक्या पोह्यांचा चिवडा कुरकुरीत होईपर्यंत गॅसवर ठेवूया आपण. तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिट आपल्याला असं हलवत हलवत लहान आचेवर कुरकुरीत हे भाजके पोहे होईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. भाजक्या पोह्यांची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.
शेव अगोदरच मी तयार करून ठेवलेली शेव आहे, लहान शेव आहे. ही तुम्ही मिक्स करू शकता शेव किंवा मोठी शेवसुद्धा मिक्स करू शकता. शेवनेसुद्धा भाजक्या पोह्यांचा चिवडा खूप दिसायला छान दिसतो आणि खायलासुद्धा छान लागतो. खुसखुशीत असा हा चिवडा तयार होतो. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.